हॅलो नमस्कार मित्रांनो. तर आज बघा मी पहिल्यांदाच रानात आले बघा. तर चला मी तुम्हाला रान दाखवते सगळं बघा. हे बघा, हे आमच्या रानातली मोठी चिंच आहे बघा. तर चला खाली तुम्हाला मी रान दाखवते बघा. आता सगळं आमचं रान दाखवते तुम्हाला, सगळं रान फिरून दाखवते आज मी तुम्हाला. तर चला आतमध्ये बघू आपण काय काय लावलेलं आहे बघा. एवढं वार आहे का नाही, माझा आवाजच असा फिरतोय बघा. तर चला दाखवते मी तुम्हाला रानात काय काय आहे. मस्त मस्त वाटतंय बरं का, भारी वाटतंय एकदम. वारं सुटलंय आणि मी आले म्हणते. हे बघा, आई आमच्या रानातली मोठी लट चिंच आहे बघा. तर हे बघा, हे आहेत ते मिरच्याची झाड आहेत बघा. अशा मिरच्या लागल्यात बघा याला. तिकडं पण पलीकडे पण आहेत बघा मिरच्याची झाड. मी एक मिनटं तुम्हाला दाखवते. हे आहे मिरच्याचं झाड बघा, आमच्या रानातलं मिरच्याचं झाड आहे. इकडं पण मिरच्याची झाड आहेत बघा. इकडं वांग्याची पण झाड आहेत बघा. जास्तच वार आहे, केस पण उडायले ते. त्याला त्याला काय म्हणतात काय माहिती, पापडी का काय तर म्हणतात बघा. ते तिकडं पलीकडे आहे पापडी. मोठी चिंच आहे. हे असा गिनी गोल आहे बघा, इकडे गिनी गोल आहे मोठा. हिरवं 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 आहे नुसतं सगळं. गळ्यातलं माझं उलट झालेलं आहे उलट सरळ करत. तर बघा मस्त आहे का नाही, हिरवंगार नुसतं कसं वाटतंय सगळं असं हिरवंगार आहे बघा इकडं. आणि इकडं खाली असा कडवाळ आहे बघा, सगळं कडवाळ आहे खाली आहे ते. कसं वाऱ्यानं झुलते, भारी वाटतंय पण. लय भारी झालंय परिसर, मोसम मस्त आहे बरं का, छान आहे. गिनी गोल पण हलतोय वाऱ्यानं, मी पण हलायली वाऱ्यानं.
मस्त वाटतंय मला तर, लय छान वाटायला लागले बघा. असं काहीतरी नवीन नवीन बघ. आले म्हणलं चला म्हणलं रानात तुम्हाला दाखवते काय काय लावलेलं आहे. हे असं खाली कडवाळ आहे पूर्ण, असं पूर्ण असं खाली पट्टीनं कडवाळ आहे बघा. कडवाळच म्हणते ती का? हो, कडवाळच आहे बघा. अशी वांग्याची ती भारी भारी झाड आहेत, ती वांग्याची अशी झाड आहे ती बघा. इकडे पण वांग्याची झाड आहे, ती मिरचीचं झाड आहे आणि ककडी पण आहे बघा. ककडी तुम्हाला दाखवते मी. ककडी पण आहे. ककडी कुठे गेली बरं? ककडी पण लावलेली. हा काका, कुठे गेली ककडी? ककडी दाखवते एक मिनटं तुम्हाला मी ओळखते ककडी. हो का, खाली ककडीची झाड आहे ती समजे. मस्त वाटतं का नाही असा मोकळा परिसर? खरंच गावाकडचं वातावरण खरंच एवढं भारी असतं का नाही. मला पण आज जास्त करून आम्ही जास्त करून गावाकडे येतच नाही ना, आणि आलो तर म्हणलं चला म्हणलं तुम्हाला दाखवते काय काय रानात लावलेलं आहे ते. चिंच पण खूप मोठे आहे बरं का. हे बघा, चिंच पण खूप मोठे, मोठी लट चिंच आहे अशी आमच्या रानातली. कडवळात कोण आहे का बी वाटतंय. आणि पाठीमाग गिनी गोल आहे वा, गिनी गोल आहे. बरं चला मी तुम्हाला ककडी दाखवते. ककडी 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 सकाळी तोडले ते, त्याच्यामुळं आता जास्त नाही तर दिसणार बरं का, पण त्यातनं पण प्रयत्न करते तुम्हाला दाखवायचं. ककडी दाखवते. हां, सापडली बरं का. तरी बघा ककडी कशी आहे ककडी. सकाळी तोडलं ते जरा म्हणजे काहीतरी कमी पडलं त्याच्यामुळं जरा हे झालंय बरं का. फवारा का काहीतरी कमी पडला का नाही त्याच्यामुळं ते, आणि पावसानं लय नुकसान केलं ना, पाऊस लय पडला त्याच्यामुळं जरा थोडं जास्तच नुकसान झालं. इकडं नाही जास्त, खाली सगळ्या पट्टीला मग गिनी गोलच लावलाय बघा. इकडं खालच्या पट्टीला हे आहे का नाही मागचं हे सगळं, त्या पट्टीला सगळा गिनी गोल लावलाय बघा. एक मिनिट वाऱ्यातनं बाहेर जाते. दिसतंय हे सगळं हिरवंगार आहे बघा, सगळं म्हणजे सगळं इकडं बघा कसं हलतंय बघा. फेरा मारते. आणि चला आता घरी जाऊया आपण. हे सगळं का इकडं पापडी बिपडी सगळं लावलेलं आहे. हे पण पापडीच आहे बघा. कसे आहे पापडी आहे का नाही हे बघा कसे आहे. लयच वार आहे हो, कसं काय काय की पण लय वार आहे इकडं.
चला म्हणलं आले तर इकडे देव पण दाखवते तुम्हाला एक मिनटं. आमच्या रानात देव आहे बघा. ते बस का ते देवळ दिसते का नाही, ते आमच्या रानातील देवाचं देवळ आहे. हे बघा, हे देवळ आहे, दाखवते मी एक मिनिट. हे कापसाचं झाड आहे, तुम्ही कधी बघितलं कापसाचं झाड हो का? हे कापसाचं झाड आहे असं. इकडे पपडी घेवडा आहे, घेवडा. हे बघा घेवडा. इकडे मिरची आहे ती बघा, त्या मिरची आहे त्या. आणि त्या आतमध्ये देव आहे बघा. हे बघा देव, देवा सुखाचं देव बघा, असं देव आहे. मी बाहेर जाते, इथे पण एक देव आहे बघा, ते लिंबूने. तर चला फेरा मारून येते बिना चपलीचा. कसं वाटलं आमचं रान नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि नवीन चॅनल आहे प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला आमचं रान सांगा नक्की कसं वाटलं कमेंटमध्ये, तुम्हाला काय आवडलं ते पण सांगा. चला बाय.